प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सध्या कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. ढवळी गावातील वस्तीला जोडणारे गावातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. मिरज तालुक्यातील ढवळी, कृष्णाघाट, निलजी बामणी येथे खासदार vishaldada patil, युवा नेते विज्ञान माने यांनी भेट दिली. पूरपट्ट्यातील गावातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या व कोणत्याही अडचणी असतील तर आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास विशालदादा आणि विज्ञान माने यांनी दिला. यावेळी युवा नेते विज्ञान माने यांनी हा पूर मानवनिर्मित असल्याचा आरोप केला. यावेळी विज्ञान माने म्हणाले की केटीवेट बंधाऱ्यामधून योग्य वेळी साफसफाई न केल्याने व पाणी न सोडल्याने पाण्याचा फुगवटा निर्माण झाला आहे व महापुरामध्ये पाण्याची पातळी वाढण्यास कारणीभूत ठरले. हा सर्व प्रशासनाचा ढिसाळ कारभार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. अडीच ते तीन कोटी रुपयांची बिले निघाली, मात्र हे कामच झालं नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. या अधिकाऱ्यांवर योग्य पद्धतीनं वचक असता तर असं झालं नसतं, असंही ते यावेळी म्हणाले. यावेळी युवा नेते विज्ञान माने यांनी नागरिकांना आधार दिला व आम्ही वेळोवेळी पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत, तसेच प्रशासनाशी संपर्कात आहोत असे म्हणाले.
आज ढवळी या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी आणि ह्या एकंदरीत पूर परिस्थिती पाहणी करण्यासाठी मी आज दौरा केलेला होता. आताच नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या ज्या भागाला आता पाणी येऊन टेकलेलं आहे त्या भागाची पाहणी केली. एकंदरीत आता पावसाची उघडीप लागल्यामुळे नदीचा जो वरनं येणारा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यातनं सुटका मिळेल असं वाटतंय. मात्र सावधपणा ठेवला पाहिजे. दिल्लीतून पाठपुरावा करून एन डी आर एफ आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्यातनं काहीतरी गैरअर्थ काढू नये. धोका नाही आहे, पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी यंत्रणा उपलब्ध नाही असं व्हायला नको म्हणून ह्या लोकांनी इथं बोलवलेलं आहे. लष्कराचे लोक जे आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात, तर कृपया त्यांची विनंती तुम्ही ऐकावी. कमीत कमी त्रास त्यांना व्हावा, कारण अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही. जीवितहानी मागच्या जशी भ्रमणाच्या प्रकरणात झाली तशी आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोलवलेलं आहे. आम्ही पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतोय. कर्नाटकच्या अलमट्टीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठकांची चर्चा चालू आहे. निश्चिंत राहावा, मात्र काळजीनं राहावा. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत.
आपण बघितलं की निसर्गानेच अलमट्टी कर्नाटकचे जे प्रशासन होतं, आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी, परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका दिलाय. अलमट्टी धरण असेल, हिप्परी धरण असेल, त्यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणी साठा जो आहे सोडावा लागला. त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा शंभर टक्के आज टळलेला आहे. आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्ग सुद्धा थांबलेला आहे. त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसंच जे आता जे पाणी जे साठा फुगवटा आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो, आता ढवळी या गावात आहे, दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते. जर अलमट्टीचा इथं इफेक्ट नसेल तर आज चाळीस फुटाची जी पातळी गेली ही कशामुळं, हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. त्या संदर्भात मी पाटबंधाऱ्याच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना मी विचारलं टोटल सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस केटीवर बंधारे आहेत, त्याची ना सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार कुठंतरी जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडायचं असता टेंडर असतो प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा दहा लाख पंधरा लाखचा असतो, परंतु आजूबाजूच्या सरपंचाच्या गावांनी दिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते, परंतु पाटबंधारा अधिकारी अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो फुगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा, निंजी बामणी म्हणा, परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा, आपलं हे हरिपूर म्हणा, अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली. हे फक्त आणि फक्त कोणामुळं तर त्या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे अधिक वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी बावीस केटीवर बंधाऱ्याचे जर नाला म्हणजे उघडझाक झाली असती तर आपल्याला कुठंतरी दहा ते पंधरा फुटाची जी आज चाळीस फूट आहे ते पंधरा फुटानं घसरली असती. आणि अडीच कोटीची बिलं आहेत, अडीच कोटीची बिलं तीन कोटीपर्यंतची जी याची टेंडरची बिलं आहेत ही बिलं निघतात, परंतु तिथं गाळे जे आहेत हे उघडले जात नाहीत. ह्याच्यापेक्षा शोकांतिका काय मोठी असू शकते. परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल, सर्व इथं ढवळीकर आहेत की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे, अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं? आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाहीये, कारण अधिकाऱ्यांच्या ढसाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल, सर्व ढवळीकरांनी सांगितलंय कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, कारण की पुढच्या वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको ह्याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला. आणि करोडो रुपये जे वाया गेले आज सांगलीकर मिरजकर जनतेचे, त्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाहीये, तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी एक टक्का न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेकडून जनतेसाठी आहे. हे मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद.